शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा विषय जे आहे ना आपला, तर आपल्याला आपली तर ऊसतोडी आलेली, गावातच कारखाना आहे आपल्या, आणि आपला सर्व ऊस ट्रॅक्टरनी म्हणजे ह्या टायरनी कारखान्याला जातो आहे. तर हे त्याचे बैल आहेत, ही कारवड आहे आणि हे त्यांचे बैल आहेत. तर काय झालं माहिती आहे का, आता तुम्हाला मी वेळोवेळी समजा अपडेट देतच असतो, आपण केलेले काम, आपण समजा नवे जुने केलेले प्रयोग त्याच्यामध्ये सांगत असतो. तर आपलं काय झालेलं आहे, ह्या क्षेत्रामध्ये सर्व कनेक्शन काढलेले ठिबकचे ठिबकचे कनेक्शन चार फुटावर दोन कनेक्शन काढलेले. आणि आपण तुम्हाला माहिती बांधवांनो, आपण वन टाईम खर्च किती करतो, पण काम आपण असं करतो की डबल पुन्हा खर्च करायची आणि डबल काम करायची गरज पडली नाही पाहिजे, त्याच्यावर आपण सतत अभ्यास करत असतो. तर बांधवांनो काय झालं माहिती का, अगोदरची वाट तिकडं होती, ते झुडूप आहे का बारकं ते ह्याचं लिंबाचं तिथं होती. पण आपण थोडा म्हणजे काय केलं माहिती का, गेल्या वर्षीपासून वन टाईम वाटा केल्यात, म्हणजे एकदाच वाट करायची, परत मोडायची नाही आणि परत बुजायची नाही. मग तसंच विचार करून आपण काय केलं आहे, ह्या कोपऱ्यात वाट करायची ठरविली, कोणच्या हे लिंबाचं झाड आहे का त्याच्या अलकून, आणि ती वाट मोडायची नाही काय नाही, कायमची वाट तशीच. कारण कशामुळं माहिती का, शेतकऱ्याला सतत होणारा खर्चा, सतत होणारा त्रास आणि सतत करावी लागणारी मेहनत ही काय सारखी सारखी पडत नाही. आता वरचेवर जसं वय वाढन का तसं शरीर थकत चाललेलं आहे, मग त्या कामामध्ये आपल्याला बेजारी होती. म्हणून आपण काय केलं माहिती का, ह्या जे नळ्या आहेत का, ह्या नळ्या आता आपल्या इथं ट्रॅक्टर येणार आहे, ट्रॅक्टर येणार आहे आणि जे सी बी बी येणार आहे. मग ती वाट करीत असताना ह्या बघा, ही इथून वाट ठरविली, ते लिंबाचं ते लिंबाचं झाड आणि हे बोरी झाड, ह्या दोन्हीच्या मध्ये वाट ठरविली. मग या दोन्ही झाडाच्या मध्ये हे ठिबकचे न कनेक्शन येतात बघा, एक दोन तीन आणि चार. मग काय होणार आहे माहिती का, इकून ट्रॅक्टर आलं का तर इकून वाट खशिणार ते, म्हणजे फळी लावणार, ट्रॅक्टर येऊ नाही तर जे सी बी येऊ, दोन्हीपैकी काही बी येणार आहे. मग तिकून फळी लावीत लावीत असताना मग इथं आपल्या नळ्या आहेत. मग जर मला तुम्ही सांगा, ह्या नळीला जर धक्का लागला, आता ह्या अशा नळ्या इथं कुठं धक्का लागला ट्रॅक्टरचा म्हणा नाही तर जे सी बीचा जर धक्का लागला तर ही नळी उपटून येईन, उपटून येईन नाही तर तुटून जाईन. मग तुटून गेल्याच्यानंतर परत पुन्हा आपल्याला ते जॉईनर आलं, त्याचा खर्च आला, त्याचा कुटाणा आला, आपल्या मागचा ताण वाढन. आणि जर उपटून आली तर आपले कामं सगळे आडमुठत. बांधवांना तुम्हाला सांगतो, ही जी आपण पाईपलाईन टाकली का या ठिबकची, ही दोन फूट खाली, म्हणून त्याला आपण जुगाड काय लावलं आहे तेच मी तुम्हाला दाखवायसाठी व्हिडिओ बनवला आहे. बघा काय केलं आपण, इथं पाहू शकतात, इथे थोडं खांदून घेतलं आहे आणि खांदून घेतल्याच्या नंतर ही नळी खाली दाबायची, खाली दाबायची. आणि हे चिरपुट आहेत ना जुने, ह्या बघा हे चिरपुटाखाली हे झाकून घेतले. हां, मग हे झाकून घेतल्याच्या नंतर काय होणार आहे, आता हे जे आपण झाकलं आहे का हे अगदी आपल्या जमीन लेवल झाले. मग जमीन लेवल झालं, हे बांध आहे का, हे बांध जमिनीच्या वरी कमी जास्त एक दीड एक दीड फुटापर्यंत. मग आपण काय करणार आहे, तिकून त्याची थोडी थोडी अशी टाळू मारणार आहेत, म्हणजे सफाईला सफाई करणार आहेत, असं इकडं इकडं सुलूप काढणार आहेत. मग सुलूप काढल्यावर त्याची त्याची माती अगदी ह्याच्यावर येणार. मग ह्याच्यावर आल्याच्यानंतर हे तर जमीन लेवल आहे, मग ती माती ह्याच्यावरच बसणार. मग आपल्या ह्या ठिबकच्या नळ्यात का ह्या नळ्याला त्याचा धक्का लागत नाही, काय नाही काय नाही, ही नळी सेफ राहणार. आणि दुसरा गोष्ट ह्या चिरबुटाचा असा होणार की आपण हे करता येळस म्हणजे खाली दाबता वेळेस आपण ह्याच्या इंडकॅप काढ्यात. इंडकॅप कशामुळे काढ्यात, एक तर फुटून खराब होत्या आणि दुसरी गोष्ट मग जेव्हा केव्हा आपण मोटर लावू का तेव्हा इथून पाणी लिकेज होणार. मग पाणी इथून लिकेज झाल्याच्या नंतर इथून मग इथं ओलावा तयार होणार. मग या ओलाव्याच्या आधारे आपण वरून म्हणजे त्या जिथून जी वाट होणार आहे का त्या वाटातून वरून आपण उकरून ह्या नळ्यात का ह्या नळ्या आपण उकरू शकतो. अगर समजा उकरीत असताना चिरबुट आपल्या हाताला लागलं की आपल्याला ओळखून जाईन की काय होईल की आपल्या नळ्या इथंच आहेत. मग ते एक तर उकरायला आपल्याला सोपं जाईन नळ्या सापडायला, दुसरी गोष्ट आपल्या नळ्याला बी काही होणार नाही. राहिला प्रश्न इथं मुडपण, तर इथं मुडप आल्याच्या नंतर हे आपण दाबून नीट करू शकतो. पण आपल्या सामानाला म्हणजे झारसाक बी इथं धक्का लागणार नाही आणि आपलं सामान वाटोळ होणार नाही. त्याच्यामुळं आपण हे जुगाड केले. तर बांधवांनो, तुम्हाला कसं काय जुगाड वाटलं, माहिती कसं काय वाटली जरूर एक कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ बघणाऱ्या सर्व आपल्या शेतकरी बांधवांचं मनापासून धन्यवाद आहे. आणि बांधवांनो, ऊस बी तुम्ही बघा कसं काय ऊस आहे, एक कमेंट करून सांगा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. धन्यवाद.